नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
एस. के. फॅमिली सलून आता पनवेलकरांच्या सेवेत दाखल. माजी नगरसेवक राजू सोनी यांच्या हस्ते उद्घाटन. पनवेलकरांना अल्पदरात दर्जेदार सुविधा मिळाव्यात या उद्देशाने एस. के. फॅमिली सलूनचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. धडपडणारा युवक सिद्धेश खैरे याने हे फॅमिली सलून टाकलंय. कोरोना काळात त्याचे सलून बंद पडलं होतं, मात्र निराश न होता त्याने अंगणात खुर्ची टाकून आपला व्यवसाय सुरूच ठेवला. ग्राहकांची पसंती लाभल्यानंतर त्याने मिरची गल्ली येथे प्रशस्त असं फॅमिली सलून टाकलं. माजी नगरसेवक राजू सोनी यांच्या हस्ते या सलूनचं नुकतंच उद्घाटन झालं. आतापर्यंत जेंट्स सलून असलेलं दुकान आता फॅमिली सलूनमध्ये रूपांतरित झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाला एकाच ठिकाणी सुविधा मिळणार असल्याने ग्राहकांनी समाधान व्यक्त केलं. उद्घाटनादरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित पोवाड्याचाही कार्यक्रम झाला. Bureau report, Kokansandhya News, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.